राज्य महायुतीच्या वतीने करण्यात आलेल्या आंदोलनाविषयी व रुपाली चाकणकर यांच्यावर केलेल्या वक्तव्याविषयी एकनाथ खडसे यांनी दिले स्पष्टीकरण महायुतीच्या वतीने करण्यात आलेल्या आंदोलनाविषयी व रुपाली चाकणकर यांच्यावर केलेल्या वक्तव्याचे एकनाथ खडसे यांनी स्पष्टीकरण दिले एकनाथ खडसे म्हणाले की चेक काळणे या शब्दाचा अर्थ गुगल वर जाऊन एकदा पहा या भाजपवाल्यांना महाराष्ट्रात राहून मराठीचा अर्थ समजत नसेल तर यांच्या बुद्धीची मला किव येते रुपाली चाकणकर या माझ्या मुलीसारख्या आहेत त्या माझ्या घरी येऊन गेल्या आहेत व जेवण करून गेले आहेत ज्यांनी आहे। आंदोलन केले त्यांना एकनाथ खडसे यांनी सल्ला दिला ज्यांना मी मोठं केलं तेच माझ्या विरोधात आंदोलन करत आहेत त्यामुळे मला दुःख होत आहे असे एकनाथ खडसे म्हणाले पाहूया एकनाथ खडसे यांची प्रतिक्रिया स्वराज्य वसरी किरण पाटील मुक्तनगर जळगाव गुगलवर जा मराठीचं भाषांतर बघा चेकाळणे याचा अर्थ आवेशणे बेफाम होणे भडकणे किंवा चेकाळण्या या शब्दाचा मराठी अर्थ जर म्हटला तर खवळणे चिडणे किंवा संतापणे असा होतो हे जाऊन बघा जर गुगलवर मी मराठी लहानपणापासून शिकलेलो आहे त्यामुळे मराठी विषयावर ज्ञान आहे पण अर्ध्या हडकोंडामुळे पिवळे झालेले लोक तिकडून आदेश येत की याचा अर्थबिरथ न पाहता फक्त नाथाभाऊच्या विरोधात आकसानं आंदोलन करणं किंवा यांना पुढे पंचायत समितीला देखील मिळालं पाहिजे नेत्यांसमोर चमचेगिरी करता आली पाहिजे आणि आंदोलन कोण करतायत रावेरला वसावळला जळगावला आपल्या या ठिकाणी बघ पाहिलं तर ज्यांना लहानपणी मी माझ्या हातून बाटलीनं दूध प्यायलं पाजलं आणि ते माझ्या हातून बाटलीनं दूध पिऊन मोठे झाले ज्यांना मी मोठं केलं असे कार्यकर्ते आज या ठिकाणी आंदोलन करत आहे मला यांची किव येते हे बसले कुणाच्यामुळे कुणाच्या कृपामुळे कोणाच्या मदतीमुळे कोणाच्या आशीर्वादामुळे कुणी आमदार झाला असेल कुणी सभापती झाला असेल कुणी जिल्हा परिषदला गेला असेल कुणी ग्रामपंचायतला झाला असेल त्या कालखंडामध्ये नाथाभाऊने पुरेपूर मदत केली पार्टीच्या मदतीनं हे मोठे झाले असतील पण नाथाभाऊची मदत मोठी होती आणि आज माझ्याच हातून पाटलीनं दूध पिणारे हे माझेच चेहरे आज माझ्याबरोबर आंदोलन करायला लागलेले याचं मला दुःख आहे जरा त्यांनी मागचे दिवस आठवावे नाथाभाऊच्या बरोबर रीतीने राहत होते कसे माझे चमचेगिरी चाटवगिरी करत होते जरा लक्षात घ्या आणि मग आंदोलनाच्या संदर्भात जरा दर चिंतन करा की या चेकाळलेला शब्द कशाला म्हणतात एवढी जर अक्कल नसेल तर कुणीही सांगतो आपण आंदोलन करावं याचा अर्थ असाने रुपालीताईंचा मी आदरांनाच तेरा वेळा उल्लेख केलेला आहे रुपाली ताई इथं माझ्या फार्म हाऊसला येऊन गेलेले आहेत माझ्याकडं त्या जेवण करून गेलेलं आहे ज्यावेळेस गे त्या होत्या तर माझ्या मुलीसारख्याच आहे मी काय अशासाठी न बोललेले कुठे बहिलांचा अना हे केला आदर केला अनादर केला नाही तुमच्या बुद्धीची क्यू करावी की या शब्दाचा तुम्ही अर्थ वेगळा केला कारण तुमची बुद्धी त्याच दृष्टीनं चालते लोढाच्या विरुद्ध का आंदोलन केलं नाही गिरीश महाजनांचं नाव लोढाने सरळ सरळ घेतलेलं आहे त्याच्याविरुद्ध का नाही आंदोलन केलं की आमच्या गिरीश महाजनांचा जो याला जोडे मारू असं काय नाही केलं याच वेळेस